नमस्कार, आपण पाहत आहात South Mumbai News, चेहरा मुंबईचा आणि मी वैष्णवी. चर्चगेट रेल्वे स्थानकावर आग. रेल्वे स्थानकावर आज ऐन संध्याकाळी का कामावरून घरी जाणाऱ्या मुंबईकरांना मोठी गर्दी असताना दुकानाला लागलेली भीषण आगीमुळे प्रवासी आणि प्रशासनाला प्रचंड धावपळ उडाली. दुकानात आगीची ठिणगी पडल्यानंतर या ठिकाणी ज- ज्वलनशील साहित्य आग आणखीन भडकली. पहिल्यांदा पहिल्या मजल्यावर आगी लागलेल्या आगीला धुरीची लोट सब व्यसन संपूर्ण स्थानकात प्रसरली. प्रवाशांमध्ये खळबळ उडाली. आगीमुळे काही काळाने रेल्वे सेवा बंद करावी लागली. सुदैवाने या दुर्घटनेत कोणताही जीवहानी झाली नाही. पश्चिम रेल्वे आणि अंतिम स्थानकावर असलेले चर्चगेट स्थानकावर नेहमी मोठी द रहदारी असलेल्या या संध्याकाळी सुमारे कामावरून घरी जाणाऱ्या प्रवाशांना ही गर्दी आणखी वाढली. आजही संध्याकाळी अशीच गर्दी असताना संध्याकाळी पाच वाजून सव्वीस मिनिटांनी मॉन्जिनस केकच्या दुकानाला आग लागली. या ठिकाणी ज्वलनशील पदार्थामुळे ही आग झटापट अ, पडली. यावेळी सुरक्षा सुरक्षा कर्मचारी इ- इमारती सर्व मजल्यांवरून कर्मचाऱ्यांची इमारती बाहेर काढली. शिवाय सबवे बंद करून प्रवाशांना आगीच्या ठिकाणी जाण्यास रोखण्या रोखण्यात आलं. अग्निशामक दलाचे जवानांनी अवघ्या पंधरा मिनिटात आगीवर नियंत्रण मिळवण्याची माहिती पश्चिम railway C P R O Vinita Abhishek यांनी दिली.